नमस्कार, मी सुजाता पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण रोल न करता आणि खूप सारे लेअर असणारी खमंग खुसखुशीत अशी अळूवडीची रेसिपी पाहणार आहोत. अगदी सोपी पद्धत वापरून ही अळूवडीची रेसिपी आपण तयार करणार आहोत.
तर तुम्ही पाहू शकता इथं भरपूर जे आहे ते लेअरवाली आपली अळूवडी अगदी छानपैकी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि रेसिपी झाल्यानंतर कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. चला तर आजची ही अळूवडी स्पेशल भरपूर सारे लेअर असणारी ही अळूवडी अगदी सहज सोप्या पद्धतीने कशी तयार करायची ते आपण पाहूया. अळूवडी करण्यासाठी इथं हिरव्या मिरच्या घेतल्या, आलं घेतलं आणि लसूण घेतलं. आता हे मिक्सरवरती आपण चांगलं बारीक करून घेऊ. हे सर्व मिक्सरवरती चांगलं बारीक करून घेऊ. टाकू आपण जिरे 1 चमचा. एका बाउलमध्ये घेतलं बेसन पीठ, याच्यामध्ये टाकू आपण थोडंसं तांदळाचं पीठ, म्हणजे आपल्या अळूवड्या ज्या आहेत ते अशा खुसखुशीत अशा तयार होतील. ते टाकू हळद 1 छोटा चमचा. इथं मी घेतलेल्या हातावरती थोडासा ओवा, ओवा हाताने असा क्रश करून टाकून घेऊ याच्यामध्ये. यामध्ये टाकू आपण चवीनुसार मीठ. नंतर इथं मी घेतलेलं आहे चिंच आणि गुळाचं पाणी. तर चिंच आणि गुळाच्या पाण्यामुळे आपली alu vadi जी आहे ती घशामध्ये खवखवत नाही, तर त्याच्यासाठी चिंच आणि गुळाचं पाणी टाकून घेतलं. ते जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकू आता ह्याच्यात सर्व. आता हे सर्व मिश्रण जे आहे ते एकत्र चांगलं मिक्स करून घेऊ. त्यामध्ये आपल्याला आणखीन पाणी लागत आहे, लागेल असं एवढ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये पाणी टाकून हे एकत्र चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता हे पाणी टाकून घेऊ याच्यात. त्यानंतर थोडंसं घट्टसर असंच हे मिश्रण जे आहे ते ठेवायचं, जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं घट्ट मिश्रण ठेवायचं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम असं हे मिश्रण जे आहे ते तयार करून घ्यायचं. ते टाकणार आहे मी 1 चमचा गरम मसाला, कारण माझ्याकडून अगोदर टाकायचा राहिला तर मी आता याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला टाकून घेतला. आणि आता हे सर्व मिश्रण एकत्र चांगलं मिक्स करून घेऊ. हे सर्व एकत्र टाकल्यानंतर हे मिश्रण चांगलं असं मिक्स करून घेऊ. मी आळूची पानं घेतलेली आहेत, तसे आपण एकावरती एक 3 ते 4 पानं घेऊ. तर ही एकावर एक घेतलेली पानं असे आपण लाटण्याने चांगले लाटून घेऊ. तर इथं होल असणारी चाळण घेतली आणि आता ह्या चाळणीला आपण चांगलं तेल लावून ग्रेस करून घेऊ, म्हणजे आपल्या अळूवड्या या ठिकाणी चिटकल्या जाणार नाहीत. आहेत ते आपण अशी टाकून घेऊ याच्यामध्ये. आता ह्या अळूवडीला आपण असं हे बेसन पिठाचं जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते लावून घेऊ. आता हे आळूचं जे पान घेतलेलं आहे त्याला आपण असं हे बेसन पिठाचं मिश्रण सर्व साईडने चांगला असाल त्याचा लेप तयार करून घेऊ.
पान आपण ह्याच्यावरती असं ठेवून घेऊ. त्याला देखील असंच बेसन पीठ लावून घेऊ आपण. तर या दुसऱ्या पानावर देखील आपण असंच बेसन पीठ जे आहे ते सर्व साईडने लावून घेऊ. तर तिसरं पान घेतलेलं आहे, तिसरं पान देखील असंच ह्याच्यावरती ठेवून घेऊ. ही छोटी पानं असतील तर त्याच्यासाठी ही ट्रिक चांगली आहे. इथं आळूची पानं छोटी आहेत तर त्याच्यासाठी अशा पद्धतीने आपण छानपैकी अशी आळूवडी आपण तयार करू शकतो. तर ही पानं दुसरे आपण अशी लावून घेऊ आणि याच्यावरती देखील हे बेसन पिठाचे जे मिश्रण आहे ते लावून घेऊ असं. तर ह्या दुसऱ्या साईडने आपण ही पानं अशी लावून घेऊ. अशी ह्या बाजूने झाली की त्या बाजूने अशी पानं लावून घ्यावीत आणि असे सर्व एकावरती एक थर देऊन घ्यावेत पानांचे आणि त्याला बेसन पिठाचं जे मिश्रण तयार केलेलं आहे ते लावून घ्यावं. प्रत्येक थर देतेवेळी असं याच्यावरती थोडे थोडे तीळ टाकून घ्यावेत. असे तीळ जे आहेत ते पसरवून घ्यावेत सर्व साईडला. 10 ते 12 पानांचा थर देऊन झाल्यानंतर असे पुन्हा त्याच्यावरती थोडेसे तीळ टाकून घ्यावेत. ही आळूची पानं जी आहेत ती ह्या चाळणीमध्ये चारही बाजूंनी पसरून घेतलीत आणि आता ही उरलेली जी पानं आहेत ती वरच्या साईडने अशीच पसरवून घेऊ. अशी ही पानं लावून घेऊ. पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती स्टँड ठेवून घेतलं. चांगलं गरम झालेलं आहे आणि आता हे आळूवडीचं जे आपण चाळण आहे ते ह्याच्यावरती ठेवून घेऊ. तर हे ह्याच्यावरती असं झाकण ठेवून घेऊ आणि एक 15 ते 20 मिनटं हे आळूवड्या चांगल्या शिजून देऊ. 15 ते 20 मिनटं झालेत आणि आपल्या वड्या ज्या आहेत त्या अगदी छानपैकी शिजून तयार झालेल्या आहे. तयार करून घेतलेल्या ह्या वड्या ज्या आहेत ते चांगल्या थंड होऊन देऊ. त्यांचं मिश्रण जे आहे ते थंड झालेलं आहे. आता एखादी सुरी घ्यावी आणि सुरीने असं थोडंसं फिरवून घ्यावं. तर हे सहज निघतं असं हे वड्याचं मिश्रण असं हे काढून घ्यावं. तर सहज हाताने मिश्रण जे आहे ते आपल्या आळूवडी निघलेली आहे. आपण ह्या वड्या कट करून घेऊ. त्याच्यासाठी अशा चौकोनी आकारामध्ये हे कटिंग करून घेऊ याचं.
आता हे कडेचे जे कॉर्नर आहेत ते आपण काढून घेऊ साईडला. आता हा एकदम चौकोनी पीसमध्ये आपण हे कटिंग करून घेऊया. आपल्या सर्व अळूवड्या ज्या आहेत ती छानपैकी कटिंग करून झालेल्या आहेत आणि हे कडेचे जे आपण कॉर्नर काढले होते त्याचे देखील छोटे छोटे पीसमध्ये मी कटिंग करून घेतलेलं आहे. अशा सर्व अळूवड्या ज्या आहेत ते तयार करून घ्याव्यात. ही अळूवडी करण्यासाठी इथं तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. ही अळूवडी तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा शालो फ्राय देखील करू शकता. आता इथं मी डीप फ्राय करणार आहे ही अळूवडी. आता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि अळूवड्या ह्याच्यामध्ये सोडून घ्याव्यात. आता ही अळूवडी तुम्ही गॅसच्या लो मिडियम फ्लेमवरती चांगली तळून घेऊ शकता. म्हणजे आपली ही अळूवडी जी आहे ती चांगली आतून तळली जाते, आतमध्ये कच्ची वगैरे राहत नाही. तर त्याच्यासाठी गॅसची फ्लेम लो मिडियम ठेवावी आणि हे दोन्ही साईडने जे आहे ती अळूवडी चांगली तळून घ्यावी. ही अळूवडी तळते वेळेस एक साईड त्याची तळली गेली की त्याची साईड जी आहे ती चेंज करून घ्यावी आणि अशा दोन्ही साईडने ह्या अळूवड्या ज्या आहेत ती छानपैकी तळून घ्याव्यात, एकदम कुरकुरीत अशा गॅसच्या लो मिडियम फ्लेमवर. इथं आपली खूप सारे लेअरवाली जी आहे ती अळूवडी इथं छानपैकी तयार झालेली आहे. अशा अळूवड्या सर्व तळून घ्याव्यात. आता मी हे काढून घेणार आहे. तर इथं आपल्या सर्व अळूवड्या तयार झालेल्या आहेत. छानपैकी तळून जे आहे ते आपल्या अळूवड्या छान खूप सारे लेअर जे आहेत ते अळूवडीला सुटलेले आहेत. तुम्हाला दाखवते आपल्या अळूवडीला खूप सारे लेअर जे आहेत ते सुटलेले आहेत. चवीला देखील ह्या अळूवड्या अगदी छानपैकी तयार झालेल्या आहेत. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि रेसिपी कशी वाटली ती जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढच्या देखील अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. आणि आजच्या रेसिपीबद्दल कमेंट करा आणि जरूर ट्राय करा आणि झाल्यानंतर ही रेसिपी कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.